नमस्कार, श्री लक्ष्मी कलमकारी वर्क्स मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमचं नवीन कलेक्शन दाखवते. निजाम बॉर्डर साडी आहे. याच्यावर तुम्ही बघू शकता स्कर्ट बॉर्डर सारखं इथे वर्क आहे आणि फुलं, पानं, पक्षी असं ट्रॅडिशनल मोटिव्ह यामध्ये वापरलेले आहेत. जसं की मी सांगितलं, याच्यामध्ये ट्रॅडिशनल रंग रंग सगळे वापरलेले आहे. ही आमची बॉर्डर आहे. खूप सुंदर अशा पिंक कलर मध्ये ही बॉर्डर आलेली आहे आणि हा याचा पदर किती सुंदर दिसतोय बघा हा पदर. आणि हे ब्लाउज पीस येतं. खूप सुंदर सोबर असं डिसेंट कॉम्बिनेशन आहे. हे तुम्ही नक्की ट्राय करा. मध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी आमच्याकडे मिळणार आहेत. खूप मोठं आमच्याकडे कलेक्शन आहे आणि ओन मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला क्वांटिटीमध्ये स्टॉक मिळू शकतो आणि ऑनलाईन सेलिंग असो, रिसेलिंग असो किंवा होलसेल असो, सगळ्यांमध्ये आम्ही डील करतो. पॅन इंडिया शिपिंग आहे, त्यामुळे तुम्ही बल्क ऑर्डर करा किंवा एक सिंगल पीस ऑर्डर करा तरी तुम्हाला डोर स्टेप डिलिव्हरी मिळणार आहे. तर अशा असंख्य आमच्या व्हरायटीजसाठी आम्हाला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा. अधिक माहितीसाठी अ, संपर्क करा. Thanks for watching.